नमस्कार, मी निशा. काही दिवसांपूर्वी मी शाळेच्या पत्र्यांबद्दल एक पोस्ट केली होती की पावसात इथे खूप गैरसोय होते मुलांची, पण त्यावेळी पाऊस नव्हता आणि फारसा कोणी लक्ष दिला नाही. मी बऱ्याच लोकांना संपर्क करायचा प्रयत्न केला. मला योग्य तो मार्ग माहीत नाही, म्हणजे कायदेशीररित्या जसं जातात तसं मला माहीत नाही, पण मला शक्य होईल तेवढे मी प्रयत्न केले. त्यानंतर आचारसंहिता सुरू झाली आणि मग निवडणुका आल्या आणि त्यानंतर शाळांना सुट्टी पडली, त्याच्यामुळे हा विषय तसाच राहिला होता. आणि इथे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी पत्रे फुटलेत आणि त्यामुळे काय होतंय, व्हरांड्यात पाणी येतंय. इथे मुलं जेवायला बसतात, प्रार्थनेला बसतात आणि इथे सगळं असं पाणीमय झालंय, त्यामुळे मुलांची बरीच गैरसोय होते. तर मी पुन्हा हा व्हिडिओ पोस्ट करते, ज्यांना शक्य असेल किंवा जर कोण जबाबदार व्यक्ती हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी मदत करावी, कारण मुलांची खूपच गैरसोय होते.